इकडे या. हा, तू लागलीस का बाहेर जायला? थांब, लगेच दरवाजा उघडला की बाहेर पळते. थांब.
M A D M A H I J B B A B B A B C M N O
हाय ताई, लय उशीर झाला तुला. कशासाठी? कशाला उशीर झाला ग?
S E N E G T A Y J E T B E T B C A T B E S
live यायला हो का? चार वाजले, कसं उशीर झाला हो?
Mamma
मंडळी, चहा पाणी झाला का? पिन कर माझी कमेंट. हो का? कमेंट पिन करू का? कोणती कमेंट पिन करू तुझी? कोणती कमेंट पिन करू? कमेंट कोणती पिन करू तुझी?
कारभारी आनंद झाला. हो कर. अगं बाई, कोणती कमेंट पिन करू सांग की. कोणती कमेंट पिन करायची आहे तुझी? कोणती कमेंट पिन करायची? नमस्कार म्हणजे चहा पाणी झालं का? ही कमेंट का? होय, बरं. कारभारी आनंद झाला. केवल दादा, ओ my God Mayur दीदी आज ग ओ my God Mayur दीदी आज एकच नंबर दिसत आहेस. हो का? एकच नंबर दिसते का रे? <laughs> अरे बाबा, अवघड आहे राव बाबा. झोपेतनं उठले मी आता. झोप. हो का? बघ ना ग. केवल दादा, चहा पाणी झाला का? नाही तर या इकडं अद्रक चहा. केवल दादा, तुला जास्त गुलाबजाम जास्त झाले का रे? खरंच सांगत आहे मी, तू खूप मस्त दिसत आहेस. कशामुळे मस्त दिसते बाबा? स्किन दाखवना मला पण पाहिजे. क्लिप, क्लिप, क्लिप पाहिजे. काय म्हणते? क्लिप पाहिजे, क्लिप म्हणतेस काय? आलोच बघ. हा कशा ये ये ये. ती काय म्हणते? क्लिप म्हणतेस का तू? पिलू, बाहेर जाऊ नको, इकडे या. मी पण घेते थांब. काय तू पण काय घेतेस? आरती, लय कोड्यात बोल नका माकडे, नीट बोल.
कारभारी आनंद झाला मना मला ग बाई जायाच तुळजापूर. तिला तसली क्लिप पाहिजे ग दीदी. हो का? मग आता काय करू मी? हो, तुला असली क्लिप पाहिजे तर इकडे दुकानात जा, तिकडे भेटत नाही तसली तू क्लिप दुकानात. दे तुझी. हो देईन की, एवढं काय जवळ असे दिली असती, जवळ असं दिली असती क्लिप. एवढं काय क्लिपचं काय, माणसापेक्षा क्लिप महत्वाचं नाही मला. नाही बोलायचंय मला, बोलायचं नाही मला. हो का? रॉयल शेतकरी भाऊ नमस्कार. हाय रॉयल दादा, झालं का चहा पाणी तुमचं? अं, राव राम जाधव हाय. कोणाशी नाही बोलायचं ताई तुला? कोणाशी नाही रे, कोणासोबत नाही बोलायचं ताई. हाय ताई, हाय रॉयल दादा. कोण नाही रे बाबा, असंच बोलते मी. केवळ दादा त्या दिवशी तर गुलाबजाम तुला जास्त झालेत बरं का. लाईक दोन. जेवण झालं का दुपारी? हो, दुपारी जेवण झालं की. आता चहा. मला ग बाई जायचं. आनंद झाला. होय, गुलाबजाम जास्त झालं आहे मला. कशाला खायचे? एवढ्या लोकांचे गुलाबजाम एकट्याने खाल्लेस, तुला काय थोडं तरी आहे का नाही रे? संतोष दादा नमस्कार. झालं का चहा पाणी? लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. ए संभव उठ, संभव. Pranavi, चल चहा घे. चहा पिताना बोलवा. हो बोलवतो ना. तुझं का बोलली होतीस की तूच खा. मी कधी खा बोलली रे तुला? मी कधी खा बोलली? मलाच बोललास की खाऊन झाले मी बाबा एकट्याने खाल्ले, कुणाला गुलाबजाम नाही ठेवले मी. गुलाबजाम संपले, मी एकट्याने खाल्ले असं बोललास की तू. मी सांगितलं तुला खायला एवढे गुलाबजाम? तू काय राक्षस आहेस का कोण आहेस? एवढे गुलाबजाम खाल्लेस एकट्याने एवढ्या लग्नाचे, तुला काय वाटतं काय? आणि म्हणतो मी खाल्ली. दादाला फटके दे ग जरा. Okay, like done, thank you love दादा. लाईक डन, चार number like done, thank you royal दादा. तुला बोलावलं होते खायला, तू नाही आलीस. मला नाही बोलावलंस तू बाबा. पलटी खाऊ नको आता. काय मला नाही तू बोलावलंस खायला. वेळ असतो तेव्हा माणसाने वेळ द्यायचा असतो. वेळ असतो, जेव्हा वेळ असतो ना तेव्हा माणसाने माणसाला वेळ द्यायचा असतो. एवढं माणूस खाली नाही राहायचं. नाही मग नाव सांगा तुमचं. लव आहे तिथे म्हणून मी लव बोलली. Love you Raj, I love you. गप, तुला सांगितलं होतं तू नाही येत येत बोललीस. ए बाबा गपकी, माझ्यावर कल्टी घालतो स्वतः. कारभारी आनंद झाला मना मला ग बाई जायाच तुळजापुरा. मी बोलतो ये गुलाबजाम खायला. कधी? एका लग्न, एक लग्न होतं लग्न, त्या लग्नाचं त्या लग्नाचं गुलाबजाम आम्ही बनवलेले केवळ दादानी एकट्याने खाल्ले. ए Pranavi, हनुमान अग त्याच नाव लव नाही राज आहे अगं. हो मी तेच बोलले, मी तेच वाचलं. मयुरी ताई नमस्कार, जेवण झालं का? जेवण नाही, चहा झालं आता. ए उठ पिलू, उठ उठ.
चहा पाणी बोलवा. काय नको बाबा, चहा पाणीला बोलवा. काय नाही मी बोलवत चहा पाणीला वगैरे कोणाला. कारभारी आनंद झाला मना, मला बाई. आरती गेली काय? आरती, आरती गेली काय? आरती समोर उठ. जा, घेऊन जा. दे की काळा चहा. हम्म, काळा चहा आहे की, घेऊन जा. गाणे म्हणला का तुम्ही? संपलं तर काय करायचं? काय संपलं तर? चहा, चहाच घेणार आहे मी आता. भो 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 करते, भो भो बुबू करते बघ, कसं ओरडते बुबू. झाला तोंड. अय्यो, काय भारी तोंड धुपलं तुझा. साखर संपली की गुळाचा चहा आहे. गुळ पण आहे, साखर पण, नको टेन्शन घेऊ. गुळ आहे, साखर आहे, टेन्शन घेऊ नको. एवढा धुतच नीट तोंड धुताय तुझं.
उठ ना.
संभ मारू नको हा तिला, अजिबात मारायचं नाही. थांब, तुला देते. का पिलू, तिकडे बस त्या साईडला. तू इथे बस. लाईक करा, कमेंट करा पटपट पटपट सगळ्यांनी. योगेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे योगेश दादा. झालं का तुमचं चहा पाणी?
मला ग बाई. कुठून आहे? मी आहे रत्नागिरीमधून, कोकण. हा देते का? बरं. हाडू नको खाली. अच्छा, नाही झाले. ए, मराठीमध्ये कमेंट टाका, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. या सगळ्यांनी चहा प्यायला. जास्त कडू झाला वाटतं चहा. मग ए, वहिनीला कॉल करा. जॉब करता का नाही? हाऊस वाईफ आहे. धर पटपट. काळजी घ्या. हो दादा, नक्कीच. लाईक करा सगळ्यांनी. चहा प्यायला या. सगळे कागद ह्याच्यात टाका आतमध्ये टाक.
मयुरी ताई साहेब नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. मी आलू, मी आलू, मी आलू. या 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 या, चहा घ्यायला या, लवकर या. या लवकर चहा घ्यायला नवनाथ दादा. नवनाथ दादा चहा घ्यायला या, टायमावरती आलाय. आम्हाला पण ठेवा, आम्हाला पण चहा ठेवा. एकटे एकटे चहा पिऊ नका. नाही पियाला या चहा घ्यायला. चहावर बिस्किट पण खायला या. गप्पे नको. हे कपड्याला नको. एकटे एकटे चहा तर पिऊन राहिलेत आणि म्हणला येता नाही पित आम्ही. हाय ताई, हाय, नमस्कार. चहा प्यायला या सगळ्यांनी म्हटलं. तुम्ही नव्हतात नवनाथ दादा तेव्हा. हे इधर पटकन घाला.
फुलपात्रामध्ये चहा प्यायला जमत नाही, लय चटका बसतो बाबा. <laughs> हा, फुलपात्रामध्ये कप आहे, पण चहा मी फुलपात्रामध्ये घेतला बघा. कप आहे पण फुलपात्रामध्ये चहा घेतला मी, कप आहेत. पण कोण पोळतं किती फुलपात्रामध्ये? नाही पोळत, सवय झाली आता. तुमचं लाईव्ह नोटिफिकेशन येत नाही हो. हे नवनाथ दादा कधी कधी घेता का नाही लाईव्ह?
Mamma, दगड आणू?
हम्म. काय?
दळण. हा.
पैसे देत थांब. थांब, पाच किलो आहे. किती? पाच. दहा पाच ते घेऊन जा. सावकाशाने. लाईव्ह कधीतरी घेतो मी, दररोज नाही. लाईव्ह घ्यायला जमत नाही कशा कामामुळे आणि ड्युटीच. हो, बरोबर आहे.
चला नवनाथ दादा, मी घेते संध्याकाळी सात वाजता लाईव्ह. आता पण मला बाहेर जायचं जरा. सात वाजता घेते लाईव्ह मग. बाय नवनाथ दादा. सात वाजता घेणार आहे लाईव्ह मी. या मग नवनाथ दादा सात वाजता लाईक करायला. किती वेळ झाला लाईव्ह चालू करा? आत्ताच झाला, अर्धा तास झाला लाईव्ह चालू केले. सा चार वाजता केले. लाईक कोण कमेंट करत नाही, काय नाही. कुठे एवढा वेळ घेऊन बसू लाईव्ह? सात वाजता येणार आहे, संध्याकाळी सात वाजता येते. संध्याकाळी लाईक करायसाठी या नवनाथ दादा. चालते, बाय.